शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही सुद्धा मस्त मजेत आहोत. आता चालू झालेली आहे जान्हवीची शाळा आणि मेन कामच राहिलेलं की तिच्या पुस्तकावर नावं लिहायची राहिलेली, तिचं नाव लिहायचं राहिलेलं. मग आधी सुरुवात आपल्याला माहिती आहे, आपण प्रत्येक कामाची सुरुवात ही श्रीने करतो. मग तशीच तिच्या पुस्तकावर आधी श्रीचं नाव लिहिलं आणि मग हे मराठीचं पुस्तक आहे म्हणलं आपण मराठीतनंच नाव लिहायचं. मग ते मराठीतनं नाव लिहिलं तिचं पूर्ण, जान्हवी जयवंत गिरी गोसावी. वरच्या नावाचा तर काय पत्ताच नाही म्हणा, पण जाऊ दे, चालायचंच पुढं. की आता मग नाव वगैरे लिहिलं. नाव वगैरे लिहून झालं की आधी बॅग भरून टाकली तिची, नाव लिहिलं आणि जे सब्जेक्ट होते आज जो टाईम टेबल होता त्याप्रमाणे तिची बॅग वगैरे सगळी भरून टाकली, युनिफॉर्म वगैरे घातला. कारण पाऊस पण एवढा येत होता नाही, त्याच्यामुळे म्हणलं आधी पटकन वगैरे शाळेत वगैरे जाऊया. मग झाली का सुरुवात भिजायची? हा काय हा आज आहे जान्हवीच्या स्कूलचा पहिला दिवस आणि पाऊस पण एवढा जोरात पडायला लागलाय ना.
हाय.
हाय, पाऊस पडतोय ना? जान्हवीच्या शाळेचा पहिला दिवस आहे आणि पाऊस पण खूप जोरात पडायला लागलेला आहे. तो आता तसं जायचं, पावसात भिजत भिजत जायचं, जायचं ना भिजत भिजत. हा बघा, हा काल रेनकोट घेतला तिला, जान्हवीला आणि तनूला दोघींना पण सेम सेम रेनकोट घेतले आम्ही. तनू आज स्कूलला आली नाही कारण का ती आहे आजारी, जरा ताप वगैरे आलाय तिला वातावरणामुळं. सो ती काय आता 2 दिवस तर काय स्कूलला जाणार नाही. तो आज फक्त जान्हवी, तनू घरीच. हे बघा कसा पाऊस पडायला लागलाय नुसता. रुद्र आला बघा, रुद्र आला. ए इकडे इकडे. नम्रता पण आली आहे. नम्रता आता तिन्ही पोरांना घेतले नम्रताने पुढे. पावसाने लगेच पाणी वगैरे साचायला लागलं बघा.
मम्मा, मी आणि आरवी सेम क्लासमध्ये आहे ना, एडविजन एडविजन ना.
बघा आता कोण भेटतंय कोण नाही, तुमचे तुम्ही बघा बाबा. तिथंच बाहेर रेनकोट वगैरे काढायला लागतात पोरांचे.
Bag.
Janhvi bye, Revan bye, bye bye. जावा एकदाच, आम्ही सुटलो. <laughs> आता शाळेत सोडून जान्हवीला, तनू आजारी आहे त्यामुळे तिला काय सोडलं नाही. नाही तर दोघींना माझा प्लॅन होता दोघींना एकदम सोडायचं, पण काही झालं नाही.
उद्या परवा बघू. तिला शाळेत सोडून घरी गेले, घरातलं सगळं आवरून परत आणि शाळेचं टायमिंग कधी झालं की नाही ते सुद्धा कळालं नाही. मग जान्हवीला न्यायला आले. असे टीचर काय करतात सगळ्या म्हणजे प्रत्येक क्लासचं आपापले टीचर मुलांना सोडतात. मग आता आपण मुलांना सोडलं, जान्हवी, रेवान, रुद्र तिघं पण होते. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फेसबुकला आपल्या फॉलो करा आणि यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब करा.